मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये निरूपा सत्याला म्हणते की ज्या दिवशी तू जेलामध्ये गेलास ना त्या दिवसापासून माझ्यासाठी तू मेलास. आता असं म्हटल्यावर सदाशिवराव आणि सत्याला धक्का बसतो. त्या दोघांनाही हिच्या बोलण्याचं खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे पोलीस आता मीराच्या घरी आलेले असतात आणि सुभाषलाच म्हणजे तिच्या बाबांना ते पकडून घेऊन चाललेले असतात. लक्ष्मीला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते, अहो यांनी काय केलंय? इन्स्पेक्टर साहेबांना ती विचारण्याचा प्रयत्न करते. मीरा ही वि ऊस विकत घेते. त्यावेळी ते काका म्हणतात, मीरा आता बाबांचं म्हणणं जरा मनावर घे, लग्न करून टाक, कारण तुझ्या बाबांच्या जीवाला खूप मोठा घोर आहे ग तो. तेव्हा ती म्हणते, अहो काका पाहूयात नंतर, तेव्हा तू तुझ्या बाबांची पण काळजी घे असं ते काका जेव्हा म्हणतात तेव्हा मीरा म्हणते, हो मी माझ्या बाबांची काळजी घेणारच आहे असं म्हणून ती आता घरी फोन करायला मध्ये फोन शोधत असते, परंतु तिच्या त्या बॅगमध्ये फोनच नसतो. तेव्हा ती म्हणते, बापरे माझा फोन कुठे गेला असेल. तिकडे सत्या आता फोनवर बोलत असतो की नवी कोरी गाडी आहे. वेळी इन्स्पेक्टर साहेब हे गाडीचा शोध घेत आहेत असं आता सत्या फोनवर बोलत असतो. त्याचवेळी आता मीरा तेथे जाते आणि म्हणते, काय रे तुला लाज वाटत नाही का दाढीवाल्या? तेव्हा तो विचारतो काय झालं? तेव्हा ती म्हणते, बाजूला हो अगोदर. तेव्हा तो म्हणतो, हो तुझी मंजीला मी हात लावला म्हणून तुला वाईट वाटतंय का? तिला काय लगेच भोकं पडली का असं सत्या रागातच तिला विचारतो. तेव्हा ती म्हणते, निघ बाजूला अगोदर असं म्हणून ती त्याच्या हातातून तो फोन घेते आणि म्हणते, माझा फोन घेतोस? अरे काही वाटतं की नाही तुला? आता लगेच सत्याकडून तो फोन घेते. सत्या म्हणतो, तो फोन माझा आहे, गुपचूप इकडे दे नाहीतर बघ मग. त्यावेळी मीरा म्हणते, हा फोन माझा आहे असं म्हणून ती लगेच लगेच गाडी स्टार्ट करते आणि तेथून जाते. तेव्हा सत्या तिच्या पाठीमागे धावत असतो, परंतु थकतो आणि म्हणतो, आजचा दिवसच खूप पनवती आहे, त्यात ही फोन गेली घेऊन, हिच्याकडे पाहतोच नंतर. ते लक्ष्मी आणि मंजी या दोघीही आता रिक्षातून चाललेल्या असतात. त्या रडत असतात. तेव्हा आता लक्ष्मी म्हणते, अगं मीराला कॉल करून सगळं काही सांग. तेव्हा मंजी लगेच आता मीराला कॉल करत असते. आता मीराला समजतं की इकडे कुणाचा तरी कॉल आलाय म्हणून ती गाडी थांबवते आणि लगेच तो कॉल रिसीव्ह करते. त्यावेळी आता तिला समजतं की तिच्याकडे दोन दोन फोन आहे, म्हणजे एक दाढीवाल्याचा माझ्याकडे राहिला. पण ती आता फोन घेते आणि विचारते, काय झालं गं म्हणजे एवढे मी जी घरी घडलेला सर्व प्रकार सांगू लागते की बाबांना पोलीस घेऊन गेले आहेत, कारण राजने आपल्या गाडी चोरली आहे नवी करकरीत कुणाची तरी. तेव्हा हे ऐकताच मीराला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते की असं कसं घडू शकतं? आता तिला आठवतं की राजला त्या दिवशी एक बाईक आवडली होती. तेव्हा ती म्हणते, थांब मी पोलीस स्टेशनला लगेच येते असं म्हणून ती लगेच पोलीस स्टेशनला जायला निघते.
दुसरीकडे पंकज फोनवर बोलत असतो की अगं बबी थांब, मी तुझ्यासाठी एक घर घेतो पण रेंटवर. तेव्हा one B H K flat घेऊयात का असं तो विचारतो. ती म्हणते टू बी एच के. तो म्हणतो बरं ठीक आहे Babi, two B H K flat घेऊयात असं म्हणून तो आता पुढे बोलणार असतो. त्याचवेळी निरूपा आता तेथे बडबड करत येते आणि म्हणते गरज होती या पनवतीला गाडी घेऊन द्यायची, सर्व सत्यानाशच केला. पंकज आता पटकन फोन ठेवतो आणि मनातल्या मनात विचार करू लागतो, बापरे इकडे तर वेगळाच प्रॉब्लेम सुरू आहे. सारिकाला मी सांगितलं होतं की टू बी एच केमध्ये तिला शिफ्ट करतो, परंतु इथे तर वेगळीच भानगड सुरू आहे असा पंकज मनातल्या मनात विचार करतो. इकडे सत्या आता चाललेला असतो. त्याचवेळी त्याला आता सर्व प्रसंग आठवू लागतात की माझं गॅरेजसुद्धा उद्ध्वस्त झालं, त्याचबरोबर मला माझ्या बाबांनी नवीन बाईक घेऊन दिली होती आणि तीसुद्धा आता हरवली. निरूपा तर बोलायची एक संधीसुद्धा सोडत नाही. माझ्या आयुष्यात हे काय चाललंय कळत नाही असा तो विचार करता करता आता पूर्णपणे कोलमडून गेलेला असतो. पुढे तो म्हणतो की त्या त्या आगाऊ मुलीने माझा मोबाईल घेतला, हिला तर मी सोडणारच नाहीये असं म्हणून आता तो मीरावर खूप चिडलेला असतो. म्हणतो की या धूमकेतूला मी अजिबात सोडणार नाहीये. तर दुसरीकडे आता सुभाषला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलेले असतात. त्याचवेळी आता पोलीस म्हणतात की तुमच्या मुलाने बाईक चोरली, तुम्हीच त्याला पाठीशी घातलं, तुम्ही त्याचे लाड करता म्हणून आता तुमच्या त्या लोभासाठी तुम्ही शिक्षा भोगायची आहे असं म्हणून सुभाषरावांना आता इन्स्पेक्टर साहेब हे हात वर करायला सांगतात आणि टाचा देखील वर करायला सांगतात आणि नुसतं बोटांवर उभं राहायला सांगून ही शिक्षा देतात. तेव्हा आता सुभाषरावांना खूप त्रास होत असतो, परंतु आता पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे नाईलाजाने त्यांना करावं लागतं. तेवढ्यातच तिथे आता लगेच लक्ष्मी आणि मंजू या दोघीही येतात. त्या दोघीही आता सुभाषरावांना कवटाळतात आणि म्हणतात काय अवस्था झाली आहे तुमची असं म्हणून पोलिसांना रिक्वेस्ट करत असतात की काहीही करा परंतु सोडा, यांनी काहीही केलेलं नाही आहे. अहो आम्ही खूप साधी माणसं आहोत, आमचे मंदिराजवळ दोन स्टॉल आहेत, एक उसाच्या रसाचा आणि त्याचबरोबर दुसरा फुलांचा. आम्ही देवदेव जपणारी माणसं आहोत आणि असं कधी करू का, चोरीमारी वगैरे आमच्या तत्वातसुद्धा नाही. यांना खूप ताप आलाय त्यामुळे यांना अशी शिक्षा देऊ नका. कसे बसे आता सुभाषराव हात खाली घेतात कारण त्यांना त्रास होत असतो. वेळी पोलीस म्हणतात तुम्हाला खोटं वाटत असेल ना तर मी व्हिडिओ दाखवतो असं म्हणून पोलीस लगेच आता राजने बाईक चोरल्याचा तो व्हिडिओ दाखवतात. त्यामुळे आता या तिघांनाही धक्का बसतो. निरूपा ही खूप तनतन करत असते. ती म्हणते उगीच या पनवतीला बाईक घेऊन दिली. पंकज समोर ती असं बोलत असते आणि मग त्याला म्हणते की मी तुझ्या बाबांसाठी एवढं दिवस रात्र करून कष्ट केले, त्याचबरोबर वेळच्या वेळी त्यांना डबा दिला, मग माझी तरी काय अपेक्षा आहे, एखादा दागिना आणि पैठणी साडी तेही सुद्धा मला मिळत नाही. त्यावेळी पंकज आता निरूपाला म्हणतो तू काळजी करू नको आई, तुला हवं ते सगळं काही मिळेल.
मी तुला हवा तो दागिना घेऊन देईल. त्यानंतर पंकज म्हणतो, आता फक्त माझा बिझनेस सुरू होऊ दे, मग बघ तुला कसं सोन्याने मढवतो. आता फक्त टेंडर भरायचं आहे, वीस हजारांची खूप गरज आहे. तेव्हा मग निरूपा म्हणते, भर ना मग ते टेंडर, म्हणजे तुझा व्यवसाय सुरू होईल. तो म्हणतो, मम्मा कसं असतं ना, लोनची एक प्रोसेस असते, मग त्यामुळे टेंडर भरावं लागतं. माझ्याकडे आता कुठून येणार पैसे, नंतर पैसे येणार की नाही बिझनेस सुरू झाल्यावर. ती म्हणते, तुझ्याकडे टेंडर भरायला पैसे नाही, मग बे अरे तू बिझनेस करणार तरी कसा, आम्हाला कळतच नाही. तेव्हा तो आता लगेच आईला घोळात घेतो आणि म्हणतो की मम्मा लागतील मला, मतीसाठी बाबा खूप काही करतात आणि माझ्यासाठी काहीच नाही, असं म्हणून आता तो चिडतो. निरूपा म्हणते, काळजी करू नको बाळा तू, असं म्हणून ती लगेच पैसे आणायला जाते. आता पंकज लगेच सारिकाला मेसेज करून सांगतो, तू बॅग भरायला घे कारण तुझं काम झालंय, असं म्हणून तो पटकन फोन ठेवून देतो. निरूपा वीस हजार रुपये घेऊन येते आणि पंकजकडे देते. दुसरीकडे सुभाषरावांना आता पोलीस हे शिक्षा सुनावतात खरं, परंतु त्यांना खूप त्रास होत असतो. लक्ष्मी आणि मंजू त्यांना सतत सांगण्याचा प्रयत्न करत असतात की माझ्या बाबांना सोडा, परंतु आता ते ऐकायला तयारच नसतात. ते म्हणतात की तुमच्या मुलाने एवढा मोठा गुन्हा केलाय, तुम्ही आता तो व्हिडिओ पाहिलाच असेल, तेव्हा त्याच्याकडून चुकून हे सगळं काही झालं असेल. सुभाषराव बाजू घेत बोलतात. तेव्हा आता पोलीस म्हणतात, अहो चुकून कसलं, बरोबर तो खोटं बोलून गेला आहे बाईक चोरून घेऊन. तेवढ्यातच आता मीरा देखील तेथे येते. तेव्हा मीरा म्हणते, दादा अहो तुमची ही अवस्था अशी कशी झाली? तेव्हा ते म्हणतात, मीरा बेटा बघ ना, मी बाईक चोरलेली नाही आहे, आपल्या राजने सुद्धा चोरलेली नाही, यांचा काहीतरी गैरसमज होतोय. त्यावेळी आता मीरा म्हणते, हो साहेब अहो तुमचा काहीतरी गैरसमज होत असेल. परंतु आता पोलीस लगेच मीराला तो व्हिडिओ दाखवतात, त्यामुळे मीराला देखील कन्फर्म होतं की आता राजने बाईक चोरली आहे. ती म्हणते, अहो पण माझ्या दादांना खूप त्रास होतोय, तुम्ही सोडा, ही शिक्षा का दिली? आता पोलीस म्हणतात, त्यांना हीच शिक्षा बरोबर आहे. तेव्हा आता तुमचा भाऊ, तो चोरटा भाऊ कुठे आहे असं मीराला विचारण्यात येतं. तेव्हा ती म्हणते, अहो तो अभ्यासासाठी त्याच्या मित्राच्या घरी गेलाय. तेव्हा कोणत्या मित्राकडे असं पोलीस विचारतात. तेव्हा ती म्हणते, मित्राचं नाव माहीत नाही. तेव्हा तुमचा मुलगा बाहेर काय काय करतो हे तुम्हाला माहीत नाही, मग तुम्ही असं कसं म्हणू शकता की त्याने बाईक चोरली नाही? लवकरात लवकर आम्हाला तो सांगा कुठे आहे, तर आम्ही त्याला सोडू, अन्यथा नाही. आता मीरा धर्मसंकटात पडते. ती म्हणते, उद्या तो स्कूलमध्ये एक्झाम आहे ना, मग तिकडे जाणार आहे, तुम्ही उद्या कॉलेजमध्ये जाऊ शकता. तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, उद्याच्या उद्या कॉलेजमध्ये आता याला पकडायचाच, असं म्हणून ते पूर्णपणे आता राजला पकडण्याचा सापळाच रचतात. तर मीराला आणि तिच्या घरच्यांना टेन्शन येतं, त्यांना विश्वासच बसत नाही की यांनी हे काही केलं आहे. तर दुसरीकडे सत्याचे मित्र हे दारू पीत असतात. ते सत्याला आग्रह करतात की तू पण थोडीशी घे.
परंतु आता सत्या दारूला हातसुद्धा लावत नाही. तो म्हणतो, नको, मला वाटलं होतं माझी बाईक आली म्हणजे माझी लाईफ सुधारेल, परंतु तसं काहीच घडलं नाही, माझा पूर्ण लाईफचाच बट्ट्याबोळ झालाय, असं म्हणून तो आता खूप चिडतो. तर मागे आता एका स्टॉलवर राज हा बाईक घेऊन तिथे आलेला असतो, पण सत्याचं त्याकडे लक्ष जात नाही. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मीराला इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, बाईकच्या मालकाने जर कंप्लेंट मागे घेतली तरच तुमचा राज हा सुटू शकतो. तेव्हा बाईकचा मालक कोण आहे असं मीरा विचारते. ते लगेच आता स सत्याच्या मोबाईलवर फोन करतात, परंतु सत्या आता कॉल रिसीव्ह करत नाही. तो फोन मीराकडेच असतो. तिला समजतं बाईकवाला म्हणजे तो दाढीवाला आहे. सत्या आपला मोबाईल घेण्यासाठी फुलांच्या स्टॉलवर येतो, परंतु तिथे मीरा नसल्यामुळे तो तेथेच बसून राहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.